गावाची ओढ म्हणजे काय नेमकं? तर गावाला गेल्यावरती निसर्गाला आणि शांततेला ओढून घेणारी एक भावना आहे, जी शहरात राहणाऱ्यांनाही आपल्या मातीतल्या गोष्टींची आठवण करून देते. बरोबर का नाही? अशीच काहीतरी भावना प्रत्येक वर्षी आपल्या मनामध्ये जागते. ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती पुन्हा नव्याने ही रक्ताची नाती. गाव प्रत्येक शहरवासी चाकरमानी यांच्या मनातील एक हळवा कोपरा. जेव्हा जेव्हा या कोपऱ्याला गोंजाळलं तेव्हा तेव्हा याची सय आणखीनच गडद होते. कौलारू घरं, सावरलेली अंगण, अंगणातील रांगोळ्या, तुळशी वृंदावन, गावाशेजारी खळखळत वाहणाऱ्या नदी, चारही बाजूनी डोंगर आणि मधी वसलेलं छोटंसं गाव. आजी आजोबा आणि गावातील इतर प्रेमळ माणसं यामुळेच तर गावात जायची ओढ सर्वांनाच लागते. गावी जाण्याचा अजून एक बहाणा म्हणजे गावाची वार्षिक यात्रा, जत्रा. प्रत्येक गावात किंवा पंचकोशीत असलेल्या एखाद्या गावात वर्षातून एकदा आपापल्या कुळदेवताची, ग्रामदेवताची वार्षिक उत्सव साजरा केला जातो, म्हणजेच यात्रा साजरी केली जाते. कुठे तीन दिवस, कुठे चार दिवस, तर कुठे नवरात्र. हा ज जत्रोत्सव, यात्रा उत्सव आबालवृद्धांना आणि तरुणांना आनंद देणारा असतो. हे सर्व मी तुम्हाला का सांगते? बरोबर आहे, तुमच्या पण लक्षात आलं ना? चैत्र महिन्यामध्ये माझ्या गावची यात्रा असते, म्हणजेच वडनेर भैरव. श्री कालभैरवनाथ आणि जोगेश्वरी माता यांचा हा यात्रा उत्सव असतो. षष्टीपासून यात्रेला सुरुवात होते तर हनुमान जयंतीच्या दिवशी तिचा शेवट होतो. नऊ दहा दिवसाची ही यात्रा असते. या यात्रेमध्ये श्री कालभैरवनाथ आणि जोगेश्वरी माता यांचा विवाह सोहळा साजरा केला जातो. यामध्ये साखरपुडा, हळद, लग्न, तेलवण आणि त्यासोबत दिवट्या ह्या सर्व सर्व गोष्टी होतात. आणि या संदर्भात मी अगोदर तर व्हिडिओ केलेलेच आहे, पण दरवर्षी गावाकडं जाण्याची जी ओढ आहे ना, ती यात्रेच्या टायमाला आपण थांबू शकत नाही. इतर टायमामध्ये आपण म्हणतो वेळ नाही गावाकडे जायला, काम आहे, हे ते, सध्या वेळच नाही, खूप कारणं देतो. पण खरा गावकरी जो गावाच्या मातीसंग जोडलेला असेल तो यात्रेच्या टायमाला कोणताच बहाणा करत नाही. त्याचे पाय आणि मन हे गावाकडं आपोआप वळवलं जातं. आज मी आणि भाऊ गावाकडे निघालो. गावात गेल्यानंतर सगळ्यात अगोदर भैरवनाथाचं दर्शन घ्यायचं आणि त्यानंतरच घरी जायचं, हा आमचा नित्यक्रम. जेव्हा जेव्हा आम्ही गावी जातो तेव्हा घराकडं न जाता अगोदर कालभैरवनाथ मंदिरात जातो आणि देवाचं दर्शन घेतो. हे आहे आमचं कालभैरवनाथ जोगेश्वरी माता यांचं मंदिर. यात्रेची तयारी जोरात सुरू झालेली आहे.
खूप वेगवेगळ्या पूजा विधी चालू झालेल्या आहे. आणि तुम्ही बघितलंच ना, लग्न घराच्या समोर मांडव पण टाकलेला आहे. वेगवेगळ्या पूजा आणि मानकऱ्यांचा मान ह्या सगळ्या जपल्या जातात. आता दर्शन घेऊन तुम्हाला मी आमच्या गावचा मंदिराचा जो नवीन भाग झालेला आहे, सुधारणा झालेली आहे. मागच्या वर्षी मी तुम्हाला दाखवलं होतं का मंदिराचं काम चालू आहे, तर यंदा मंदिराचं काम पूर्ण झालेलं आहे. मोठा सभा मंडप पण बांधलेला आहे. त्यासोबत वेगवेगळी कमिटी तयार होते यात्रेची. ह्या वर्षीची कमिटी जी झालेली आहे त्यांनी खूप छानपैकी नियोजन केलेलं आहे यात्रेचं. बघा किती छान मंदिर बांधलेलं आहे. मागच्या वर्षी या भागाचं काम चालू होतं, त्यामुळे तुम्हाला दाखवता आलं नाही. एकीकडे कालभैरवनाथ जोगेश्वरी माता यांचं मंदिर आहे, त्याच्याच बाजूला रेणुका माता यांचं मंदिर आहे, त्याच्या शेजारी महादेवाचं मंदिर आहे. दर्शन घेऊन मी घरी जाणार आहे, कारण घर आमचं बंद असतं, तर घरातली पण तयारी करायची असते, घराची साफसफाई करायची असते. त्यानंतर मी तुम्हाला संध्याकाळी आरतीच्या टायमाला भेटेलच. ही आहे आमची माळी गल्ली. गावाची ओळख करून देते तुम्हाला, ती तर मी दरवर्षीच करून देते. ही आहे माळी गल्ली. त्याच्याजवळून गेल्यानंतर लागती ती माझ्या गावची, माझ्या घराची, माझी कुंभार गल्ली. आणि कुंभार गल्लीमध्ये आमचं छोटंसं घर आहे. यात्रेनिमित्ताने जेव्हा जेव्हा येतो तेव्हा साफसफाई करावं लागते. आणि घरी आल्यानंतर जे गावातलं जे वातावरण आहे ना, ते मनाला खूप प्रसन्न करतं. मेन रोडला लाईटिंग असतेच, तर रथ ज्या ज्या ठिकाणाहून जातो त्या ह्या वर्षी त्या प्रत्येक गल्लीत लाईटिंग केलेली आहे. देवाचा मंत्रोच्चार हा सकाळ संध्याकाळ ऐकायला येतो आणि संध्याकाळी आठ वाजता आरतीचा टाईम असतो. गावातील प्रत्येक गल्लीला आरतीचा मान दिलेला आहे. महाआरती षष्टीपासून तर हनुमान जयंतीपर्यंत महाआरती होते संध्याकाळी. तर गावातले भाविक भक्त आरतीला हजर असतात. आठ वाजता महाआरती होते. त्यानंतर कालभैरव अष्टक वाचलं जातं आणि टिपऱ्यांचा कार्यक्रम होतो संध्याकाळी. आणि खूप सारे खूप सारे कार्यक्रमांचे नियोजन केलेले असतात. तर तुम्ही बघू शकता आरतीला सगळे भाविक भक्त आलेले आहे. त्यानंतर आज होता आमच्या गावामध्ये लिलाव. बैलजोडीचा लिलाव असतो, म्हणजे रथाला ज्या मानाच्या बैलजोड्या असतात ना, त्याचा लिलाव होतो. एक फरसाची बैलजोडी असते, तिचा लिलाव झाला तो दोन लाख सोळा हजार पठाण यांना तो भेटलेला आहे. त्यानंतर रथ खुटवायचा जो लिलाव असतो तो निखाडे परिवाराला भेटलेला आहे, तो दोन लाख बारा हजाराचा आहे. आणि यामध्ये जी मजा आहे ना, ती तुम्हाला समजू शकणार नाही, ती फक्त आमच्या वडनेर गावच्या गावकऱ्यांना कळेल. त्यानंतर ज्यांनी ज्यांनी स्वइच्छेने कालभैरवनाथ मंदिरासाठी यात्रेसाठी देणगी दिलेली आहे ना, त्या सर्वांचा विशेष असा सत्कार करण्यात आला.
आणि स्वइच्छेने मंदिरासाठी, यात्रेसाठी देणगी देतात किंवा यात्रेसाठी खर्च करतात, त्यांचा तर सत्कार होणं गरजेचं आहे. कारण आपण काहीतरी आपला आपल्या परीने काहीतरी हात लावतोय यात्रेला, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आमच्या गावामध्ये असा भेदभाव अजिबात नाही. तुम्हाला सगळेजण एकत्र यात्रेचा आनंद घेताना दिसेल.